जिल्हास्तरीय वक्तृत्व स्पर्धेत माहेश्वरी गिरडे हिने पटकाविला प्रथम क्रमांक. वर्धा येथे जलजीवन मिशन अंतर्गत घेण्यात आलेल्या जिल्हास्तरीय वक्तृत्व स्पर्धेत गिरड येथील माहेश्वरी मंगेश गिरडे हिने प्रथम क्रमांक पटकाविला आहे. नुकतंच वर्धा येथे जिल्हा पाणी व स्वच्छ भारत मिशनच्या वतीने जिल्हास्तरीय वक्तृत्व स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी गिरड येथील माहेश्वरी मंगेश गिरडे हिने आपल्या वक्तृत्वाच्या जोरावर उपस्थितांची मने जिंकून प्रथम क्रमांक पटकाविला. येत्या 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून माहेश्वरी गिरडेला 21,000 रुपये रोख रक्कम, स्मृतिचिन्ह व प्रशस्तीपत्र देऊन गौरवण्यात येणार आहे. ही माहिती मिळताच तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश चिटणीस अतुलभाऊ वांदिले, माजी आमदार राजूभाऊ तिमांडे, सरपंच राजू नवकरकर, माजी जिल्हा परिषद सदस्य फकीराजी खडसे, माजी जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर महेशभाऊ गोर, ग्रामपंचायत सदस्य अमोलभाऊ परबत, ग्रामपंचायत सदस्य राहुल गाडवे तसेच तालुक्यातील अनेक मान्यवरांनी माहेश्वरीचे अभिनंदन केले आहे. Abs न्यूज साठी विदर्भ विभागीय संपादक किशोर शेंडे, वर्धा.